प्रभाग क्रमांक चार मुकुंदनगरमध्ये काँग्रेसचं शक्ती प्रदर्शन. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा भव्य रोड शोला हजारोंची गर्दी. थोरातांच्या रोड शोला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रचाराच्या शेवटच्या दिवशी प्रभाग क्रमांक चार मुकुंदनगर इथं काँग्रेसनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये भव्य रोड शोचं आयोजन करण्यात आलं. या रोड शोला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
हजारो नागरिक, congress कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं यामध्ये सहभागी झाले होते. संपूर्ण परिसर काँग्रेसमय झाला होता. ढोल, ताशे, घोषणाबाजी आणि काँग्रेसच्या झेंड्यांनी वातावरण भारावून गेलं होतं. मुकुंदनगर परिसरामध्ये congress विचारधारेचे समर्थक मोठ्या संख्येनं वास्तव्यास असल्यामुळं या प्रभागातून काँग्रेसचे चारही उमेदवार निवडून येतील असा विश्वास मतदारांमध्ये व्यक्त केला जातोय. रोड शो दरम्यान बाळासाहेब थोरात यांनी मतदारांशी थेट संवाद साधत विकास, लोकशाही मूल्ये आणि सामाजिक समतेचा संदेश दिला. बाळासाहेब थोरात यांची समाजामध्ये एक अनुभवी, अभ्यासू आणि मार्गदर्शक नेते म्हणून ओळख आहे. त्यांच्या विचारांनी नेहमी समाजाला सकारात्मक दिशा दिली असून त्याच विचारांच्या जोरावर congress या निवडणुकीमध्ये दमदार कामगिरी करेल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी झालेल्या या भव्य रोड शोमुळे प्रभाग क्रमांक चारमधील राजकीय वातावरण तापलं असून काँग्रेसच्या विजयाच्या चर्चांना वेग आला आहे. News today twenty four, Ahilyanagar.